नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की या सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपये भेटणार आहेत आणि 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत, आता एखाद्या शेतकऱ्याचा 2 हेक्टर असेल तर त्याला 40,000 आणि किमान शेतकऱ्याला 20,000 रुपये असे भेटणार आहेत. तर मित्रांनो, आता हे कोणत्या शेतकऱ्याला 20,000 भेटणार, कोणत्या शेतकऱ्याला 40,000 रुपये भेटणार आणि हे कशाचं अनुदान आहे आणि अद्यापर्यंत हे अनुदान का शेतकऱ्याच्या खात्यात आलं नाही, कधीपर्यंत हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आणि कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार, या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून हे सगळं अपडेट तुम्हाला कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी. धान उत्पादक शेतकऱ्यांना जे काही राज्य सरकारनं हेक्टरी 20,000 रुपये धान उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान जाहीर केलं होतं, 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 40,000 रुपयाचं हे अनुदान जाहीर केलं होतं, अशा शेतकऱ्यांना हे अनुदान भेटणार आहे. परंतु एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर हे धान उत्पादक शेतकऱ्यांना ज्या ज्या जिल्ह्यामध्ये किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपलं धान पीक घेतलं होतं आणि धान पिकाची आपली नोंदणी केली होती, विक्रीसाठी नोंदणी केली होती किंवा आपल्या ई पीक पाणीद्वारे नोंदणी केली होती, अशा शेतकऱ्यांना किमान 20,000 रुपये आणि 2 हेक्टर असेल तर 40,000 रुपये असं अनुदान देण्यात येणार आहे 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत. आणि एकूण या शेतकऱ्यांना 1800 कोटी रुपयाची तरतूद वित्त विभागाच्या म्हणजेच अर्थ विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना 1800 कोटी रुपयाचं अनुदान त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, याचा GR सुद्धा निर्गमित झाला, घोषणा सुद्धा झाली आणि 1800 कोटी रुपयाचा वित्त विभागाच्या माध्यमातून निधी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आला आहे. मग आता शेतकऱ्यांना एकच प्रश्न पडलेला आहे की या निधीच्या वाटपाला विलंब का होत आहे, उशीर का होत आहे? तर याची कारणं मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर मित्रांनो, या धान उत्पादक शेतकऱ्यांना जे काय या निधीचं वितरण करत असताना विलंब का होत आहे हा शेतकऱ्यांना पडलेला प्रश्न आहे. याचं उत्तर आहे की एका शेतकऱ्याचे डबल नाव म्हणजे काय धान उत्पादक जे काही शेतकरी आहेत त्या त्या शेतकऱ्याचं डबल डबल नाव येत आहे, त्यामुळे हा निधी वाटप व्हायला उशीर होत आहे. याचबरोबर दुसरं कारण म्हणजे धान उत्पादक नसलेल्या शेतकऱ्यांची यादीमध्ये नाव आहेत, म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांचे धान, जे जे शेतकरी धान उत्पादक शेतकरीच नाहीत अशाही शेतकऱ्याची त्या यादीमध्ये नाव आहेत, तलाट्याच्या माध्यमातून किंवा इतरांच्या माध्यमातून ती नाव फ्रॉड चुकीच्या पद्धतीने टाकण्यात आली आहेत. त्यामुळे यामुळे हे धान उत्पादक हे धानचे अनुदान जे आहे ते वाटप करायला उशीर होत आहे. याचबरोबर दोन्ही ठिकाणी एका शेतकऱ्याची नोंदणी आणि बोगस शेतकरी नोंदणी या सर्व कारणामुळे हे धान उत्पादक शेतकरी जे ओरिजिनल धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हा निधी यायला उशीर होत आहे. आता ही सगळी महत्त्वाची कारणं आहेत. आता पुन्हा प्रशासनाच्या माध्यमातून ही यादी बनवण्याचं काम सुरू आहे आणि लवकरच आता शासनाच्या माध्यमातून जे काही ओरिजिनल धान उत्पादक शेतकरी आहेत किंवा ज्यांनी ई पीक पाणीद्वारे आपली धानाची नोंदणी केली आहे किंवा धानाच्या विक्रीसाठी शासकीय स्तरावरती नोंदणी केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना हे धानाचं अनुदान मिळणार आहे. आणि हेक्टरी 20,000 रुपये म्हणजे किमान आता एखाद्या शेतकऱ्याचं धान असेल परंतु त्या शेतकऱ्याला किमान प्रति शेतकरी 20,000 भेटणार, परंतु 2 हेक्टर जमीन असेल, 2 हेक्टर धानाचं पीक असेल तर त्या शेतकऱ्याला 20,000 रुपये भेटणार, त्या शेतकऱ्याला 40,000 भेटणार. हेक्टर 20,000 आणि 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत 40,000 रुपये असे भेटणार. अशा पद्धतीनं हे धान उत्पादक शेतकऱ्यांना हे अनुदान मिळणार आहे. आणि एकूण वित्त विभागाच्या माध्यमातून म्हणजे अर्थ विभागाच्या माध्यमातून 1800 कोटी रुपयाची तरतूद ह्या धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने केलेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. आता हे अनुदान कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार याचा थोडक्यात सांगणार आहे, का जिल्ह्याचे नाव सांगणार नाही. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये धान या पिकाची लागवड होते किंवा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपल्या धानाची नोंदणी ई पीक पाहणीद्वारे किंवा नाफेडला किंवा सरकारी केंद्रावर केली आहे, अशा शेतकऱ्यांना हे धानाचं अनुदान 20,000 रुपये किमान आणि जास्तीत जास्त 40,000 रुपये मिळणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय आनंदाचा अपडेट पाहिलेला आहे ते धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी. आणि येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये ह्या धानाचं अनुदान एकूण 1800 कोटी रुपये शासनाच्या माध्यमातून त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलं जाणार आहे. अतिशय आनंदाची अपडेट आहे धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.